महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. पुण्यातील नांदेड सिटी येथे श्री स्वामी समर्थ महिला बचत गटाचा हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सखी मंचच्या महाराष्ट्राच्या संघटक आणि भारतीय मीडिया फाउंडेशन महाराष्ट्र सचिव सामाजिक कार्यकर्त्या स्वाती मोराळे आणि अर्चना ढेणे या उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रमुख पाहुण्या स्वाती मोराळे आणि अर्चना ढेणे यांचं स्वागत बचत गटाचे अध्यक्ष मनीषा स्वामी, कोषाध्यक्षा नंदिनी दळवी, सचिव गीतांजली हुकिरे यांनी त्यांचं बुके देऊन स्वागत केलं. या कार्यक्रमामध्ये स्वाती मोराळे यांनी बचत गटातील महिलांशी संवाद साधला. त्या बोलताना म्हणाल्या की बचत गटाची चळवळ महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असून आपणही त्या चळवळीचा एक भाग आहात, तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या पायावरती उभे राहण्यासाठी स्वतंत्र उद्योग सुरू करावेत. त्यासाठी मी सहकार्य करण्यास तयार आहे. शासनाच्या अनेक योजना आपल्यासाठी आहेत, त्या बँकांच्या मार्फत राबवत बँका कर्ज देण्यास टाळत असतील तर आपण जाऊन त्यांना जाब विचारू, आपले काम करून घेऊन महिलांनी कुठेही घाबरायचं नाही. वेळ पडेल तेव्हा पोलिसांची मदत घ्या, नसेल तर मला फोन करा असं सांगून महिलांनी सामाजिक जीवनामध्ये कसली कुठलीही अडचण आली तरी मी आपल्या अडचणीसाठी धावून येईन असा शब्द त्यांनी दिला. यावेळी अर्चना ढेणे यांनी महिलांना मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही केव्हाही बोलवा, मी येईन असा शब्द देऊन महिलांना उत्साहित केले. यावेळी वैशाली जोगदंड, वृषाली जोशी यांनी त्यांना काही शंका विचारल्या, त्यावर सविस्तर चर्चा झाली. या कार्यक्रमामध्ये सोनाली घुंगडे, रुपाली कराळे, रंजना सांगवे, जयश्री कापसे, योगिनी कुंटे, वैशाली जोगदंड, वंदना कांबळे, रोहिणी भोसले, रेखा गावडे, लक्ष्मी सोनटक्के, लक्ष्मी कुंभार, अनिता स्वामी, कोमल स्वामी, शारदा जवान इत्यादी महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मनीषा स्वामी, नंदिनी दळवी, गीतांजली हुकिरे आणि रंजना सांगवे यांनी नियोजन केले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.